नागपूर आणि दिल्लीमध्ये सध्या विरोधकांचं आंदोलन सुरू आहे. थेट दृश्य पाहूयात. तर amit shah यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आता विरोधक हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलेलं होतं त्याच वक्तव्यावरून आता विरोधक आक्रमक झालेले आहेत. एकीकडे नागपुरात निदर्शनं केली जात आहेत. नागपुरात संविधान चौकामध्ये आंदोलन सुरू झालेलं असून त्या रॅलीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे आपण दिल्लीची थेट दृश्य पाहतोय. संसदेबाहेर विरोधकांचं हे आंदोलन सुरू आहे. विरोधी खासदार एकवटलेले असून आता या ठिकाणी amit shah यांनी माफी मागावी अशी मागणी केली जाते. काल सुद्धा निदर्शनं करण्यात आलेली होती. संविधान चौक ते विधान भवन अशी रॅली काढून निषेध नोंदवण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी हे आंदोलन सुरू झालेलं होतं. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य केलं आणि त्याचेच पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या वक्तव्यावरून विरोधक आक्रमक झालेले असून काही वेळापूर्वी नागपुरात निदर्शनं करण्यात आलेली आहेत. हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेत amit shah यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. मविआचे हे सर्व नेते आमदार यामध्ये सहभागी झालेले आहेत. शहांच्या वक्तव्याचा विरोधकांकडून कडाडून विरोध होतोय. दरम्यान amit shah यांनी यावर काल स्पष्टीकरण दिलेलं होतं. माझं वक्तव्य काँग्रेसनं मोडतोड करून दाखवलं असा आरोप amit शहांनी केला. मात्र आपल्या भूमिकेवर विरोधक ठाम आहेत. हा विरोध नोंदवला जातोय. शहांच्या वक्तव्याविरोधात विरोधक आक्रमक झालेले आहेत. राज्यसभेमध्ये चर्चेदरम्यान दिल्ली हिवाळी अधिवेशनामध्ये amit shah यांनी हे दोन दिवसापूर्वी वक्तव्य केलेलं होतं. अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत हे सर्वजण यामध्ये सहभागी झालेले आहेत. आदित्य ठाकरे रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. विधान भवनापर्यंत ही रॅली काढून निषेध नोंदवण्यात येतोय. आंबेडकरांचे फोटो हाती घेत शहांच्या वक्तव्याचा निषेध हा या ठिकाणी नोंदवला जातोय. नागपुरात संविधान चौकामध्ये मविआनं आंदोलन केलं आणि आंदोलनानंतर आता ही रॅली काढण्यात आलेली आहे. निळ्या टोप्या घालून घोषणाबाजी सुरू आहे. धिक्कार असो धिक्कार असो मोदी शहांचा धिक्कार असो अशी घोषणाबाजी हे मविआचे आमदार देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संविधान चौकातली ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत जेव्हा मविआनं आंदोलन सुरू केलेलं होतं. शहांच्या वक्तव्याचा निषेध हा व्यक्त करण्यात आला.
कोणी करत असेल त्याचा विषय प्रत्येक ठिकाणी काढला जातो. त्यांना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे आणि जाहीर माफी देशात मागली.
असू शकतो.
दरम्यान amit shah यांनी केलेल्या त्यांच्या या वक्तव्यासंदर्भात काल स्पष्टीकरण दिलेलं होतं. काँग्रेसनं या टिप्पणीवर आक्षेप घेतलेला असून amit shah यांनी माफी मागावी अशीच मागणी लावून धरलेली आहे. काल amit shah यांनी स्पष्टीकरण देताना काँग्रेसवरच पलटवार केलेला होता, काँग्रेसवरच आरोप केलेला होता. मात्र amit shah यांनी माफी मागावी ही मागणी लावून धरण्यात आलेली आहे. आंबेडकरांचं नाव घेण्याची सध्या फॅशन झालेली आहे. देवाचं नाव घेतलं असतं तर सात पिढ्या स्वर्गात गेलेल्या असत्या असं वक्तव्य amit shah यांनी राज्यसभेमध्ये केलेलं होतं आणि त्यानंतरच विरोधक आक्रमक झालेले आहेत. या घटनेचे पडसाद आपल्याला नागपुरात, दिल्लीत सुद्धा उमटताना पाहायला मिळत आहेत. माझ्या वक्तव्याचा विपर्यास करत जनतेपर्यंत नेला गेला आणि मी काँग्रेसच्या या प्रयत्नांचा निषेध करतो असं स्पष्टीकरण काल amit shah यांनी दिलेलं होतं. मात्र विरोधक आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, आपल्या मागणीवर ठाम आहेत. एकीकडे दिल्लीची आपण दृश्य पाहतोय, विरोधक खासदार आक्रमक झालेले असून राहुल गांधी यांनी निळं टी शर्ट परिधान केलेलं आहे. दुसरीकडे नागपुरात मविआचं आंदोलन आपण पाहतोय. नागपुरामध्ये मविआच्या आमदारांनी निळ्या टोप्या ह्या घातलेल्या आहेत, हाती आंबेडकरांचे फोटो घेतलेले आहेत आणि मोदी आणि शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. दिल्लीमध्ये संसदेबाहेर ही निदर्शनं सुरू आहेत. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, आपण पाहतोय दिल्लीमध्ये संसदेबाहेर सध्या आंदोलन सुरू आहे. काँग्रेस आणि विरोधक शहांची शहांनी माफी मागावी या मागणीवर ठाम आहेत.
बिलकुल, काल जे वक्तव्य करण्यात आलं होतं परवा दिवशी, तर त्या वक्तव्यावर कालपासून गदारोळ चालू आहे आणि आज काँग्रेस आणि त्याचबरोबर इंडिया अलायन्सचे सर्व खासदार जे आहेत ते मकरद्वार इथे संसदेमध्ये जमले आहेत आणि babasaheb ambedkar यांचा जो पुतळा आहे तर तिथे हे जमलेले आहेत आणि amit shah यांनी माफी मागावी आणि त्याचबरोबर राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते आणि त्याचबरोबर घोषणा सुद्धा देण्यासाठी सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे भाजपनं सुद्धा भाजपचे सर्व खासदार जे ते एकत्रित झालेले आहेत आणि काँग्रेसनं डॉक्टर babasaheb ambedkar यांचा अपमान कसा केला आहे त्याचे फलक हातामध्ये घेतलेला आहेत. नेहरूंनी आंबेडकरांच्या विरोधामध्ये प्रचार केलेला आहे. दोन वेळा काँग्रेसने आंबेडकरांना निवडणुकीमध्ये हरवलेला आहे, असे मुद्दे घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भारतरत्न सुद्धा देण्यात आलेला नव्हता काँग्रेसनं आंबेडकरांना आणि संसदेच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये सुद्धा आंबेडकरांचा फोटो लावण्यात आलेला नव्हता. असे वेगवेगळे मुद्दे घेऊन सुद्धा काँग्रेस काँग्रेस विरोधामध्ये भाजपचे खासदार घोषणा देत असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि हा गदारोळ जो आहे तो सुरुवातीलाच होतोय, याचाच अर्थ की आज दिवसभर सभागृह चालेल का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
निश्चित, त्यामुळे याच घटनेचे आज सुद्धा पडसाद उमटतील हे मात्र निश्चित झालेलं आहे. रामराजे, तुम्ही सोबत राहा. सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात. कशा पद्धतीनं घोषणाबाजी सुरू आहे ते आपण पाहतोय. एकीकडे नागपुरात, दुसरीकडे दिल्लीमध्ये ही आंदोलनं सुरू आहेत. नागपुरात मविआचं आंदोलन आहे. विधान भवन परिसरापर्यंत ही रॅली काढण्यात आलेली होती आणि विधान भवन परिसरामध्ये पोहोचल्यानंतर सध्या विरोधक हे घोषणाबाजी देत आहेत. पुन्हा एकदा दिल्लीतले अपडेट घेण्यासाठी रामराजे शिंदे यांच्याकडे जाऊयात. रामराजे,
बिलकुल, कारण मुद्दा हा होता संविधानाच्या संदर्भामध्ये जी चर्चा होती त्यामध्ये जे वक्तव्य निघून गेलं त्यानंतर काल amit shah यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे की आपला व्हिडिओ जो आहे तो चुकीच्या पद्धतीने दाखवला जातोय आणि काँग्रेस जे आहे तो भ्रम पसरवत असल्याचा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. परंतु या या सगळ्या गोष्टींमध्ये दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप जे आहेत ते चालू आहेत, आंदोलन चालू आहेत. भाजप आज चार ठिकाणी आंदोलन करते, त्यामध्ये जंतर मंतर आहे, लाल किल्ला आहे, प्रेस प्रेस क्लब या ठिकाणी सुद्धा आंदोलन करत आहे, संसदेमध्ये सुद्धा आंदोलन करत आहे. साडे दहा वाजता तीन ठिकाणी आंदोलन आणि बारा वाजता एका ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. त्यामुळे भाजप सुद्धा देशभरामध्ये आता काँग्रेसच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याच्या मोडमध्ये आहे. कारण काँग्रेसनं आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो जे जे अवमान केला आहे ते ते देशभरातील जनतेच्या समोर मांडण्याचा हा प्रयत्न केला जातोय. आणि म्हणूनच आज सकाळपासून संसदेमध्ये, संसदेच्या बाहेर, दिल्लीमध्ये, नागपूरमध्ये आणि देश देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन दोन्हीकडून दिसत आहेत.
निश्चित निश्चित, त्यामुळे ठिकठिकाणी ही निदर्शनं केली जातील.
एक सत्ताधाऱ्याकडून आंदोलन आहे.
रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. यानंतर नागपुरातले अपडेट घेण्यासाठी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाऊयात. अक्षय, सध्या जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. मविआची मागणी काय, काय घोषणाबाजी पाहायला मिळतेय?
आपण एकूणच बघितलं तर ज्या प्रकारचं वक्तव्य गृहमंत्री amit shah यांच्या माध्यमातून दिल्लीमध्ये करण्यात आलं होतं आणि याला आता ठिकठिकाणी विरोध होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं हे पॅशन नाही, फॅशन नाही तर ही एक पॅशन आहे अशा पद्धतीचे फलक हातात घेऊन, त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो हातात घेऊन काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यास सुरुवात झालेली आहे. काँग्रेसचा पुढाकार जरी असला तरी महाविकास आघाडीचे सगळे नेते या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. नागपूरच्या संविधान चौकातनं या आंदोलनाला सुरुवात झाली. नेतृत्व विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते, त्यासोबतच नितीन राऊत यांच्या माध्यमातून करण्यात आला आणि हा मोर्चा आता विधिमंडळामध्ये पोहोचलेला आहे. विधिमंडळाच्या पायऱ्याजवळ जोरदार घोषणाबाजी एकीकडे महाविकास आघाडीच्या आमदारांकडून केली जाते, तर दुसरीकडे याच पायऱ्यांवरती फोटो सेशन देखील होणार होतं सगळ्या आमदारांचं. या फोटो सेशनसाठी काही आमदार जमलेले आहेत, ते आमदार देखील त्या ठिकाणी उभे असल्याचं चित्र बघायला मिळतंय आणि जोरदार घोषणाबाजी करत हे सगळे आमदार आता एकवटलेले आहेत. निळ्या टोप्या घालून, निळे शेले गळ्यात आणि काहींच्या, आणि त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो, वेगवेगळे स्लोगन्स असलेले फोटो हातात घेऊन हे आंदोलन केलं जातंय आणि आक्रमक अशी घोषणाबाजी करताना महाविकास आघाडीचे नेते बघायला मिळते. एकूणच जे वक्तव्य करण्यात आलं होतं amit shah यांच्याकडनं, या वक्तव्यानंतर आता माफी मागण्याची भाषा किंवा माफी मागावी अशी मागणी आता या ठिकाणच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं केली जाते.
मात्र अक्षय, amit shah यांनी काल आपल्या या सगळ्या वक्तव्याच्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसवरच पलटवार केलेला होता, काँग्रेसवरच आरोप केलेला होता. त्या सगळ्या संदर्भात मविआच्या नेत्यांच्या काही प्रतिक्रिया समोर येताना पाहायला मिळतात का?
एकूणच मविआच्या नेत्यांनी आता ज्या काही प्रतिक्रिया दिल्या त्यानुसार की कुठलंही आम्हाला स्पष्टीकरण नको, सशर्त कुठलेही हे नको, माफी मागावी, घडलेलं वक्तव्य कशा चुकीचं आहे हे मान्य करावं आणि तमाम देशवासियांची माफी मागावी.
हम्म
आंबेडकरांची ज्या पद्धतीनं अपमान झाला आहे असा दावा किंवा असा आरोप हे महाविकास आघाडीचे नेते करतात, त्यांच्या माध्यमातून सरसकट माफी मागावी अशी मागणी केली जाते. त्यामुळं आपण बघतोय की जे स्पष्टीकरण दिलंय amit shah यांनी, हे स्पष्टीकरण महाविकास आघाडीचे नेते असतील महाराष्ट्रात, इंडिया आघाडीचे नेते देशात असतील त्यांना मान्य नाही. त्यामुळं हे ठिकठिकाणी आंदोलन केलं जातंय आणि याचे पडसाद आज आपण जर बघितलं तर ज्यावेळी सभागृह आता सुरू झालंय सभागृह, मात्र सभागृहात मध्यंतर आलेलं आहे. काही आता सगळ्या आमदारांचं फोटो सेशन होणार आहे, त्यासाठी हे नेते बाहेर आलेले आहेत. त्यामुळं
मात्र तरी सुद्धा आपण पाहतोय घोषणाबाजी कायम आहे. अक्षय, तू सोबत राहा. काही वेळापूर्वीच आदित्य ठाकरे यांनी NDTV मराठीशी बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे, ती सुद्धा पाहूयात.
विपर्यास जर केला असेल तर त्यांनी हे सांगावं की ते जे बोलले आहेत ते सत्य आहे की नाही, कारण ते काल जे बोलले हाऊसमध्ये ते तेच बोललेत ना, दुसरं कोणी मागून आवाज काढत होता का? एक जे बोलले ते की आंबेडकर आंबेडकर बोलणं फॅशन झालेलं आहे, याच्यात विपर्यास काय काढू शकतो? जे बोलले ते आहे ते बोललेले, ते चुकीचं बोललेत हे आम्ही सांगत आहोत. आणि दुसरं म्हणजे जरी त्यांनी माफी मागितली तरी त्यांची मानसिकता बदलणार आहे का भाजपची? ह्याच्यात एक आहे, चिराग पासवान असतील, नितीश कुमारजी असतील, चंद्रबाबू नायडूजी असतील, इथे जे आंबेडकर प्रेमी आमदार आहेत हे भाजप सोबत जे गेलेले आहेत ते भाजप सोबत राहणार आहेत का? हा अपमान सहन करणार आहेत का? स्वीकारणार आहेत का? स्वीकार करत असतील तर ठीक आहे.
संसदेमध्ये संविधानावर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री amit shah वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. संसदेमधील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झालेली आहे असं विधान amit shah यांनी केलं आणि त्यानंतरच राजकीय वर्तुळातून हे पडसाद उमटताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा नागपुरातली अपडेट घेण्यासाठी आपण संजय तिवारी यांच्याकडे जाणार आहोत. संजय, सध्याची काय घडामोड आहे, काय चित्र पाहायला मिळतंय?
ऋतुजा, आपल्याला माहिती आहे, घोषणा देत संविधान चौकापासून विधान भवनाकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, आमदारांनी मार्च काढला होता. त्यांनी घोषणा देतच ते विधान भवन परिसरात आले, त्यांनी गेटमधून प्रवेश मिळवला. अर्थात त्यावेळेस माध्यम प्रतिनिधींना थांबवण्यात आलं, कॅमेऱ्यांना थांबवण्यात आलं, पण घोषणा देतच हे सगळे महाविकास आघाडीचे नेते आणि आमदार यांनी विधान भवनात परिसरात प्रवेश केला आणि आता ते सभागृहात जात आहेत आणि आपापल्या ठिकाणी पद पद घेत आहेत, आपल्या स्थानावर जात आहेत. महत्त्वाचं म्हणजे असं की आपल्याला माहिती आहे, नागपूरच्या संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिथे दरवर्षी चौदा डिसेंबर, सहा डिसेंबर किंवा चौदा एप्रिल येथे लोक येतात आणि अभिवादन करतात. त्याशिवाय निवडणुकीच्या काळामध्ये अर्ज भरण्याच्या आधी नेते तिथे जातात आणि अभिवादन करतात. पण आज एक वेगळंच आंदोलन आणि विरोध प्रदर्शन पाहायला मिळालं. महाविकास आघाडीचे नेते, मग ते काँग्रेसचे असतील, उबाठा शिवसेनेचे असतील, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, ते सगळे एकत्रित जमले होते.
राजीनाम्याची.